मित्रांनो, फर्स्ट टाईम पहा, दोडीमध्ये ही शेवया करायची मशीन आहे. हे असं गव्हाचं पीठ थोडंसं त्याला ओलं करून हे मशीनमध्ये टाकलं जातं आहे आणि मशीनमधून पहा, अशा खाली शानदार अशा शेवया येतात. म्हणजे दहा मिनटात जवळपास दहा एक किलोपर्यंतची सेवा आपण करू शकतो या मशीनमध्ये. पाहत राहा पूर्ण व्हिडिओ. सगळं झाल्यानंतर हे पहा, असं खाली शेवया तयार होत आहेत. फॅनी ते सुकवले जात आहेत आणि ते सगळ्या कलेक्ट करून एका लाकडावरती वाळवले घातले जातात. हे पहा, आता हे शेवया काढलेल्या आहेत. किरण शिंदे असं यांचं नाव आहे. हे पहा, खूप अशा लांबलचक शेवया न तुटता या मशीनने काढता येतात आणि असे लाकडावरती ते वाळू घालतात. शेवटी वाळल्यानंतर त्याची पॅकिंग होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा.